Swami samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या एकवीस नोव्हेंबरला गुरुपुष्यामृत योग आहे. हा योग हा शेवटचा या वर्षीतला योग आहे. या दिवशी तुम्ही काही उपाय केले, सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरतात. गुरुपुष्य योगाला अमृतयोग असंही म्हटलं जातं. गुरुवारी पुष्य नक्षत्राचा शुभ संयोग तयार झाला की गुरुपुष्य योग तयार होतो. जेव्हा गुरुपुष्य नक्षत्र गुरुवार येते तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग असं म्हटलं जातं. या नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा असं देखील म्हटलं जातं. त्यामुळं या नक्षत्रात केलेले कोणतेही काम हे नेहमी शुभ असते. त्यामुळं देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते, सुखसमृद्धी मिळते. या गुरुपुष्यामृत योगावर भरपूर महिला पुरुष सोने चांदी खरेदी करत असतात. पण आता प्रत्येकाला सोने चांदी खरेदी करणे काही शक्य होत नाही. मग अशा वेळेस कोणत्या वस्तू खरेदी करावी की ज्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल व आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येईल. आता प्रत्येकालाच असं वाटत असते की आपल्या घरामध्ये देखील पैसा असावा, शांती असावी. पण आपण जे काही कष्ट करतो, मेहनत करतो, त्या मेहनतीचं फळ हे आपल्याला पाहिजे तितक्या प्रमाणामध्ये मिळत नाही. आपल्याला यश मिळावे, आपल्याला सुख मिळावं असं प्रत्येकालाच वाटत असतं. मेहनतीचा योग्य मोबदला मिळावा असं वाटत असतं, पण तो मिळत नाही. आणि म्हणून या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत, तसेच कोणत्या सेवा करायच्या आहेत तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंट बॉक्समध्ये श्री Swami samarth किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता हा गुरुपुष्यामृत योग एकवीस तारखेला तयार होत आहे. सकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांपासून दुपारी तीन वाजून चौतीस मिनिटांपर्यंत गुरुपुष्यामृत योग आहे. मग आपल्याला जर का या दिवशी काही खरेदी करायची असेल तर तुम्ही या मुहूर्तांमध्ये खरेदी करू शकता. या योगामध्ये गुंतवणूक करणे देखील खूप फायदेशीर मानले जाते. यावेळी तुम्ही सोन्यात किंवा पैशामध्ये चांगल्या प्रकारे गुंतवणूक करू शकता. याशिवाय या दिवशी आपण नवीन वाहन देखील खरेदी करू शकता. आता या कालावधीमध्ये नवीन घर खरेदी करता येते किंवा मग नवीन घराचे बांधकाम सुरू करता येते. तुमच्या व्यवसायासंबंधी कामे सुरू करता येतात. जर तुमचे पैसे अडकले असतील तर तर परत मिळवण्याच्या योजनेवर तुम्ही या दिवशी काम करू शकता. म्हणजे पैशाशी संबंधित, धनाशी संबंधित ज्या काही कोणत्या समस्या असतील तर या आपल्याला या दिवशी करायच्या आहेत. आपल्या जीवनात सुख समृद्धी लक्ष्मी देवीच्या कृपेने प्राप्त होत असते आणि म्हणून या योगांमध्ये गाईला गूळ खाऊ घालावा असं मानलं जातं. तसंच या दिवशी चांदीचा चौरंग देखील खरेदी करून त्याची पूजा केली जाते. त्यामुळे आर्थिक प्रगती होते. या योगाच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे, म्हणजे अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. आपण जी काही पूजा करू, जी काही सेवा करू, त्या सेवेचं फळ हे आपल्याला या दिवशी कित्येक पटीनं अधिक मिळत असतं. त्यामुळे या दिवशी आपण लक्ष्मीची, श्री गणेशाची पूजा करायची आहे. आपला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. उंबरठ्याला नेहमीप्रमाणे तुम्हाला उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचे आहे, म्हणजेच पाणी किंवा गोमूत्र याच्यामध्ये हळद टाकायची आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचं मिश्रण तयार करून उंबरठ्यावरती लेपन द्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सोने चांदी खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही इतरही काही वस्तू खरेदी करू शकता. तर या दिवशी काय खरेदी करायचं आहे तर आपण कवडी खरेदी करायची आहे, कारण कवडी ही लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. जेव्हा समुद्रमंथन झालं होतं तेव्हा माता लक्ष्मीसोबत कवडी देखील आली होती, त्यामुळे या कवडीला देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. कवडीला माता लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. तर आपण कवडी खरेदी करायची आहे. जिथं पूजेचं साहित्य मिळतं तिथं तुम्हाला हे अगदी सहजपणे मिळून जाईल. मग तुम्ही पांढरी कवडी खरेदी करू शकता किंवा जर तुम्हाला पिवळी कवडी मिळाली तरी देखील तुम्ही खरेदी केली तरी चालेल. आता बघा, त्याच्यानंतर काय तर अशा प्रकारच्या तुम्ही पाच कवड्या खरेदी करू शकता. पाच खरेदी केल्या तरी पण चालेल. आता ही जी काही कवडी आपण खरेदी केलेली आहे ती घरी आणायची आहे आणि घरी आणल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मी समोर ठेवायची आहेत. यानंतर आपल्याला आणखीन देखील काही वस्तू खरेदी करायच्या आहेत. तर यामध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे हळद आहे, कारण हळदसुद्धा लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय आहे, तसेच भगवान विष्णूंना देखील प्रिय आहे आणि म्हणून हळद हा आपला गुरुग्रह देखील म मजबूत करत असते. त्यामुळे आपण या दिवशी हळद देखील खरेदी करायची आहे. आता आपण या वस्तू खरेदी केल्यानंतर आपल्याला त्याची पूजा करायची आहे, सेवा करायची आहे, कारण आपण जेव्हा पूजा करतो, सेवा करतो ते मग त्या गोष्टी वापरायला घेऊ, तेव्हा त्यांचा उपाय करू, म्हणजे तो उपाय नक्कीच सफल ठरत असतो. म्हणजे अगदी तुम्ही हळकुंड जरी या दिवशी खरेदी केलं तरी पण चालेल, पण आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सकाळीच या वस्तू खरेदी करायच्या आहेत. तसेच तिसरी वस्तू म्हणजे हरभरा डाळ. आता बघा, तुमच्या घरामध्ये ऑलरेडी जर हळद असेल किंवा हरभरा असेल तरीसुद्धा तुम्ही गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी या वस्तू थोड्या का होईना आपल्याला खरेदी करायच्या आहेत. आता या तीन वस्तू खरेदी केल्यानंतर अगदी तीन वस्तू खरेदी करणे शक्य जर होत नसेल तर तुम्ही एखादी जरी वस्तू खरेदी केली तरी पण चालेल. या देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. आपल्याला देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये आपण थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती आपण हळद कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर मातीची पणती किंवा कणकेचा दिवा बनवायचा आहे. शक्यतो तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून कणकेचा दिवा बनवावा, कारण की इच्छापूर्तीसाठी कणकेचा दिवा हा खूप प्रभावी मानला जातो. आपण जो देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करणार आहे तो दिवा वेगळा आणि हा दिवा वेगळा प्रज्वलित करायचा आहे. आता हा कणकेचा दिवा घ्या किंवा मातीची पणती घ्या. या दिव्यांमध्ये आपल्याला शुद्ध तूप किंवा तिळाचं तेल, मोहरीचं तेल टाकायचं आहे. शक्यतो तूप टाकण्याचा प्रयत्न करा. चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक लवंग देखील टाकायची आहे.
ही लवंग कुठेही तुटलेली फुटलेली नसावी. तसंच एक हिरवी वेलची देखील या दिव्यामध्ये टाकायची आहे. असा दिवा लक्ष्मी प्राप्तीसाठी बनवला जातो. आता या दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि मग त्यानंतरच आपल्याला हा उपाय करायला घ्यायचा आहे. आता जर तुम्ही कवडी आणली असेल तर कवडीला आपण अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर कवडी स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर हरभरा डाळ असेल, हळद असेल, कवडी असेल या तिन्ही वस्तू तुम्ही एकेका वाटीमध्ये आपण लक्ष्मी मातेजवळ ठेवायच्या आहेत आणि अगोदरच आपण अभिषेक देखील केलेला आहे. आता माता लक्ष्मीची विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि सर्व वस्तू ठेवल्यानंतर आपल्याला मंत्राचा जप करायचा आहे. आता आपण ओम श्रीम ह्रीम दारिद्र्य विनाशिनी धनधान्य समृद्धी देही देही नम या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्राचा शक्य असल्यास एकशे आठ वेळा जप करायचा आहे. अगदी जर तुम्हाला म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, म्हणजे फक्त श्रवण केलं तरी पण चालेल. आपल्या या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच आपल्याला कनकधारा स्तोत्र एक वेळा, महालक्ष्मी अष्टकम देखील एक वेळा म्हणायचं आहे आणि त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. अगदी कठीणातील कठीण देखील इच्छा असली तरीही घरामध्ये पैसा येत नसेल, पैसा स्थिर राहत नसेल, कोणतीही अडचण असेल तर माता लक्ष्मीला सांगायचे आहे. आणि आपण जे काही आता माता लक्ष्मीला प्रिय असलेली कवडी ठेवली होती त्या कवडीला आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहे. तसेच कवडी तुम्हाला लाल कपड्यामध्ये देखील बांधू शकता. आता या आपण तिन्ही वस्तू ठेवल्या होत्या, या तिन्ही वस्तू आपण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी दिवसभर तिथेच ठेवायच्या आहेत. संध्याकाळी तुम्ही या वस्तू तिथून उचलायच्या आहेत किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी तिथून या वस्तू उचलल्या तरी पण चालेल. आता आपण जी काही कवडी घेतली होती ती कवडी आपण पर्समध्ये, पॉकेटमध्ये ठेवायची आहे किंवा तुम्ही जिथं जिथं पैसे ठेवता तिथं ठेवलं तरी पण चालेल. मग तिजोरीमध्येही तुम्ही ठेवू शकता. त्याच्यानंतर आपण आपल्या घरामध्ये पैसा येत असतो व पैशाच्या सर्व समस्या दूर होतात. माता लक्ष्मी ही स्थिर स्वरूपामध्ये राहत असते. तसेच आपण जी काही हळद घेतली होती ती हळद देखील आपण आपल्या घरामध्ये ठेवायची आहे. पूजेमध्ये देखील तुम्ही ती वापरू शकता. जेव्हा आपण हळदी कुंकू ठेवत असतो त्यामध्ये देखील त्या हळदीचा वापर करू शकता किंवा स्वयंपाकामध्ये जरी वापरली तरीसुद्धा चालेल. जेव्हा मांसाहार बनवत असतो तेव्हा आपण मात्र ती हळद टाकायची नाही. त्यानंतर आपण जी काही हरभरा डाळ घेतली होती ती देखील आपल्याला स्वयंपाकामध्ये वापरायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता देखील भासणार नाही. त्याबरोबरच लक्ष्मी माता देखील अखंड वास करेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री Swami samarth. जय जय Swami samarth.